आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लवकरच नागपंचमी हा सण येत आहे. प्रत्येक माहेरवाशिणीसाठी आणि प्रत्येक स्त्रीचा हा आवडता सण आहे. नागपंचमीचा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी नागांची पूजा केल्याने इच्छापूर्ती होऊन आरोग्य आणि धनसंपत्ती मिळते, तसेच आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. तर आजच्या भागामध्ये आपण नागांची पूजा घरच्या घरी कशी करायची किंवा नागपंचमी दिवशी बाहेर जाऊन ती कशी करायची हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर साहित्य कोणते असावे, पूजा करताना कोणता मंत्र म्हणावा, कोणती फुले वापरावी हे आपण बघणार आहोत. तर यंदा दोन हजार चोवीसमध्ये नऊ ऑगस्ट रोजी शुक्रवारी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. तर पूजेला सुरुवात करूया. यासाठी आधी तुपाचा दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. दिव्याचे हळद कुंकू अक्षता वाहून फूल वाहून पूजन करून घ्यायचे आहे आणि अग्निदेवतेच्या साक्षीने पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेची जागा गोमूत्राने स्वच्छ करून घ्या. त्यावर पाट किंवा चौरंग ठेवा. लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि तांदूळ थोडेसे ठेवून त्यावर हळद कुंकू वाहून आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना त्यावरती करायची आहे. या ठिकाणी मी सुपारी वापरलेली आहे. तुम्ही गणपती बाप्पांची देवघरातील मूर्ती वापरू शकता. गणपती बाप्पांना दुधाने पाण्याने अभिषेक करून ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करा किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणून आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचंय. पानाचा विडा ठेवायचा, त्यावर खोबरं, एक रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षता आणि साखर ठेवून गणपती बाप्पांचं असं पूजन करायचं आहे. कुठल्याही पूजेमध्ये गणपती बाप्पांचं प्रथम स्मरण आणि पूजन केलं जातं. यामुळे आपल्या पूजेमध्ये कुठलंही विघ्न येत नाही आणि आपली पूजा सफल होते. आता आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा घरातील कुठलंही ताट किंवा डिश तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला तांदूळ त्यावरती ठेवायचे आहेत, हळद कुंकू वाहून घ्यायचे आहेत. आता नागपंचमीच्या पूजनामध्ये आपल्याला अशा प्रकारे मातीचे नागनागिनीची जोडी जी असते तर तिचं पूजन करायचं असतं. अशा प्रकारे मातीची नागनागिनीची जोडी तुम्हाला जर मिळाली नाही तर तुम्ही एखाद्या कागदावरती नागनागिनीचे चित्र काढू शकता किंवा पाटावरती रांगोळी काढू शकता किंवा पाटावरती किंवा ताटावर तुम्ही तांदळाने नागनागिनीचे चित्र बनवून त्याचे देखील पूजन करू शकता. किंवा तुमच्याकडे धातूचा नाग असेल तर त्या नागाचे देखील या दिवशी तुम्ही पूजन केले तरीही चालू शकते. आता नागनागिनीच्या मातीच्या मूर्तीला आपल्याला चंदन, हळद, कुंकू, अष्टगंध हे सर्व लावून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला दुर्वा आणि सुवासिक फुले नागनागिनीला अर्पण करायचे आहेत.
नागोबाचे पूजन करत असताना सुवासिक फुले, आघाडा आणि बेलपत्र, दुर्वा यांचे खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला आघाड्याची पानं मिळाली तर अवश्य तुम्ही पूजनामध्ये आघाड्याच्या पानांचा वापर करा. आत्ता मला मिळालेली नाही त्यामुळे मी आघाडा वापरलेला नाही. त्याचबरोबर बेलपत्र, दुर्वा यांचे देखील खूप महत्त्व आहे. नागांना, सापांना सुवासिक फुले खूप आवडतात, पण त्यांना ती प्रसन्न करतात, त्यामुळे सुगंधी फुलांचा वापर अवश्य तुम्ही या पूजनामध्ये करू शकता. त्याचबरोबर आपल्याला नागोबासाठी देखील एक पानाचा विडा ठेवायचा आहे. त्यासाठी पानाची जोडी, एक रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षता वाहून हा विडा आपल्याला नागनागिनीच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. त्याचबरोबर लाह्या आणि कच्च्या दुधाचा नैवेद्य, त्याचबरोबर खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला अवश्य नागोबाला दाखवायचा आहे, कारण हा नैवेद्य नागोबाला खूप प्रिय आहे आणि या दिवशी या नैवेद्याचं देखील खूप महत्त्व असतं. अशा प्रकारे धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. नागपंचमीची कथा वाचायची आहे किंवा श्रवण करायचे आहे. आता आपल्याला नागोबाचा एक मंत्र या पूजनामध्ये म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, अनंतादी नागीभ्यो नमः किंवा ओम नागदेवता नमो नमः. या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा जो नागोबाचा गायत्री मंत्र आहे तो म्हणजे ओम भुजंगेशाय विद्महे सर्पशनाय यधीमहि तन्नो नाग प्रचोदयात. हा नागोबाचा गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्याचबरोबर कापसाची वस्त्रमाळ आपल्याला या नागनागिनीच्या जोडीला अर्पण करायची आहे किंवा धाग्याचे तुम्ही वस्त्र देखील अर्पण करू शकता. तर यंदा दोन हजार चोवीसमध्ये नागपंचमीचा पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते आपण बघूया. तर बघा, नऊ ऑगस्ट रोजी शुक्रवारी नागपंचमीचा मुहूर्त आहे. पहाटे पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत नागपंचमीचे हे पूजन जे आहे ते तुम्ही करू शकता. म्हणजे या अडीच तासामध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी तुम्ही या शुभ मुहूर्तामध्ये पूजन करू शकता. शुभ मुहूर्तावर नागदेवतेची पूजा केल्याने चांगले फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. या दिवशी नाग आणि सर्प या दोघांचीही पूजा करण्याची प्रथा आहे. त्यामुळे बघा, या शुभ मुहूर्तामध्ये अवश्य तुम्ही नागपंचमीच्या दिवशी नागोबाची पूजाही करायची आहे.
पूर्वी स्त्रिया नागपंचमी दिवशी वारुळाची पूजा करण्यासाठी जायच्या. अजूनही बऱ्याच भागामध्ये वारुळाला जाऊन तिथे पूजा करण्याची पद्धत आहे, पण शहरी भागात वारुळाला जाऊन पूजा करणे शक्य होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही नागपंचमी दिवशी असे पूजन करू शकता. त्याचबरोबर अनेक स्त्रिया नागपंचमीचा उपवास देखील करतात. यालाच भावाचा उपवास असे देखील म्हटले जाते. तर या दिवशी उपवास करून नागांविषयी, सर्पांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत आहे. या दिवशी पुरणाचे दिंडे आवर्जून केले जातात. म्हणजेच काय, तर पुरण शिजवून ते कणकेमध्ये भरून अशा प्रकारे हे वाफवून म्हणजेच उकडून घेतले जातात आणि असा हा नैवेद्य नागोबाला दाखवला जातो. नागपंचमी दिवशी पुरणाचे दिंडे करण्याचे खूप महत्त्व आहे, त्यामुळे असा नैवेद्य तुम्ही करू शकता. त्याचबरोबर लाह्या, कच्चे दूध, पुरणाचे दिंडे यांबरोबर जर तुम्हाला फुटाणे मिळाले तर फुटाण्यांचा नैवेद्य देखील तुम्ही नागोबाला दाखवू शकता. आता बघा, जर तुमच्या गावामध्ये आसपास कुठे वारूळ असेल तर नागपंचमी दिवशी तिथे जाऊन देखील तुम्ही नागोबाची पूजा करू शकता. बरोबर जाताना तुम्ही लाह्या, फुटाणे, दूध, साखर, हळद, कुंकू, वस्त्रमाळ, सुवासिक फुले, दुर्वा, आघाडा घेऊन जाऊ शकता आणि तिथे जाऊन हळद कुंकू वारुळावर वाहून अशी पूजा करू शकता आणि वारुळावर दूध, लाह्या, फुटाणे हे अर्पण करू शकता. या दिवशी नागोबाची पूजा केल्यामुळे आपल्याला सर्पभय राहत नाही. त्याचबरोबर कालसर्प, सर्पदोषाचा प्रभाव दूर होतो. त्यामुळे नागपंचमी दिवशी प्रत्येकाने असे नागोबाचे पूजन वारुळाजवळ जाऊन किंवा घरच्या घरी तरी करावे. या दिवशी असं म्हटलं जातं की काही कापू नये, चिरू नये, चुलीवर तवा ठेवून काही भाजू नये, तळू नये, कोणाची हिंसा करू नये, कोणाची निंदा करू नये, कोणाशी भांडणतंटे करू नये, जमीन खणू नये. या दिवशी पुरणाचे दिंड, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ करावेत आणि त्याचा नैवेद्य नागोबाला दाखवावा. नागदेवता शिवाच्या गळ्यातील अलंकार समजला जातो. त्यामुळे नाग, साप नागपंचमी दिवशी दिसणे खूप शुभ मानले जाते. यामुळे सौभाग्य, धन, सुख, समृद्धी यांची प्राप्ती होते. पूजनामध्ये तुम्ही मातीची नागोबाची मूर्ती तयार करून तिचे पूजन घरच्या घरी करू शकता आणि मातीचे नागोबा जर तुम्ही वापरलेले असेल तर दुसऱ्या दिवशी ते तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता. त्याचबरोबर सापांना, नागांना इजा होईल, मुक्या प्राण्यांना इजा होईल असे आपण काहीच काम करायचे नाही. नागपंचमीचा हा जो दिवस आहे तो निसर्गाविषयी, मुख्य प्राण्यांविषयी, सर्पांविषयी कृतज्ञता दाखवण्याचा दिवस आहे. त्यामुळे सर्वांनी हा दिवस जो आहे तो आनंदात साजरा करायचा आहे. तर आज व्हिडिओमध्ये दाखवलेली मी नागपंचमीची जी पूजा आहे तशी सर्वांनी करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना नागपंचमी दिवशी सोपी साधी अशी घरच्या घरी पूजा कशी करायची हे कळेल. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.